PM Shri शाळेला, आपल्या किनी शाळेला दर्जा भेटला आहे. खूपच छान. जेव्हा लहानपणीची आठवण येते, म्हणजे एक एक कोणा कोणामध्ये आपल्याला रक्ताच्या जसं असं लहानपण, बालपण जे भेटते पुन्हा पुन्हा येत नाही. जेव्हा मी या शाळेमध्ये पहिली ते 10वी याच शाळेत माझं शिक्षण झालेलं आहे. आणि तेव्हा जेव्हा जो हुशार विद्यार्थी होते तेव्हा नवोदय विद्यालय, म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे माझा मोठा भाऊ हा नवोदय विद्यालयामध्ये पहिली बॅचमध्ये तो पहिले सिलेक्ट झाला. तसे किनीचे चार विद्यार्थी सिलेक्ट झाले होते. पहिली बॅच मला आठवते, 1982ला नवोदय विद्यालय सुरू झालं असं मला वाटते. त्यावेळेस त्यांनी जेव्हा जेव्हा हुशार विद्यार्थ्यांचे झाले ते शंकरनगर इथे गेले नंतर. आणि या शाळेची खासियत म्हणजे माझे पूर्ण माझे तीन बहिणी आणि आम्ही दोघं भाऊ या किनी शाळेतूनच शिक्षण घेऊन आपापल्या पदावर आहेत ते. आणि सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे मी माझ्याविषयी सांगतो थोडं. मी एकदम हटके होतो, शिक्षणात थोडं कमजोरच होतो, पण खूप अल्लड अल्लड स्वभावाचा होतो मी. या शाळेमध्ये जेवढे जेवढे सराउंडिंग दिसते ना, पहाड सगळ्या पहाड आम्ही माझे मित्र राजू, नारायण, जे जे लहानपणचे मित्र आहे, आम्ही खूप मजा करू. बालपण हा खूप महत्त्वाचा टप्पा असतो, पण त्यावेळेस आम्हाला शिक्षण आणि खेळणं या दोन, पण आम्ही शिक्षणाकडे थोडं, मी माझं राजूचं अलग होतं आणि डॉक्टर सरांचं थोडं अलग होतं. मी थोडं हटके होतो. शाळेमध्ये दप्तर ठेवलं की मी आणि नारायण माझा मित्र इथंच आहे, इथून शाळेतून पोहायला जात होतो. स्विमिंग सगळ्यांना येतो? सांगा, सगळ्याला पोहणं येते ना? शिका, ते कंपल्सरी आजकाल. आजकाल शिक्षण आणि स्किल्स जे असतात, ड्रायव्हिंग असो, स्विमिंग असो, हे कंपल्सरी झालेलं आहे. ते पण तुम्ही, आमचे चांगलं होतं की आम्ही लहान लहान तिकडे इकडे जाऊन पोहत होतो, पण आता कसं आहे, पैसे देऊन स्विमिंग क्लासेस लावावं लागतात. तर मित्रांनो, माझं बालपण या शाळेत झालं. मी खूप नशीबवान आहे. या शाळेतून शिकून जेवढे संस्कार या शाळेत शिक्षकांनी मला दिले, त्याचबरोबर माझी आई आज ती या जगात नाही आहे. तिनं मला एकदम शिवाजी महाराजसारखं घडवलं. रवी, तू शिक्षणाकडे नाही तरी कसं तरी कुठेतरी काम कर. तर जेव्हा जेव्हा मी मोठा होत होतो, म्हणजे मला असं कळत होतं की घरी वडील हलाखीचे दिवस काढत होते. वडील एकटे सरकारी नोकरीचे आणि घरात आम्ही पाच आणि येणारे जाणारे पाहुणे, मित्रमंडळी सगळे. तसं मी शिक्षणात थोडं काय म्हणतात म्हणजे ढच होतो, ढ म्हणतात त्याला. <laughs> पण आईचा एक संस्कार मला सांगत होती, "रवी, अभ्यास करत जा, थोडं कुठे ना कुठे तुला काम देईल." तर मी ते अभ्यासाकडे थोडं थोडं आठवी नववी नंतर माझ्या माइंड फास्ट झाला, कारण माझा भाऊ चांगला शिकून नवोदय विद्यालयाकडे गेला आणि माझी मोठी बहीण ती पण चांगली शिकून शिक्षिका म्हणून इथं सरस्वती शाळेमध्ये जॉब करत होते. माझा तिसरा नंबर. मी जेव्हा दहावीत आलो, माझ्या छोट्या बहिणी सातवी आठवीत होत्या. ते माझ्या हुशार होते. कधी कधी आठवते, कधी कधी घरी जेव्हा लिहायचा विषय असते तेव्हा मी माझ्या बहिणीकडून पुस्तकं घेत होतो. सांगायचं तात्पर्य म्हणजे ज्या मनामध्ये तुम्हाला घडायचं ते घडतेच, पण हेच वेळ आहे विद्यार्थ्यांनो, तुम्ही स्वतःला ध्येय, जिद्दी जिद्दी बनवा. हीच टाइम आहे. शिक्षकांनी तुम्हाला शिकवतात, ते आपापल्या ड्युटी समजे निघून जातात, पण तुमचं काम आहे अभ्यास नीट करणं. आजकाल खूप टेक्नॉलॉजी आलेले आहेत, सगळीकडे चांगले मोबाईल सगळे वापरत आहेत, चांगले मेसेज वाचा, त्याच्यात शिक्षण घ्या, व्यवस्थित अभ्यास करा. तुम्ही जे जे शिक्षकांनी दिलेले आहेत त्याच्यावर तुम्ही अभ्यास करत जा, संध्याकाळी, सायंकाळी. नंतर माझ्याविषयी थोडं अजून काही सांगतो. लहानपण एकदम माझ्या मनाप्रमाणे, म्हणजे मी जसं शिकलो तसं निघत गेलो. जेव्हा दहावी आली, दहावीमध्ये माझे दोन विषय गेले सर. <laughs> माझे दोन विषय, मी आणि माझे मित्र, इंग्रजी आणि गणित. तेव्हा मला ABCD पण असं वाटायचं, भीती वाटायची. पण नंतर 6 महिन्यानंतर सामायिक परीक्षा, त्याला मी पास होऊन पुन्हा 11वीमध्ये DB college इथं शिक्षण घेतलं, भोकर, 11वी 12वी. मग नंतर नंतर काय होते, सगळे माझे मित्र जॉबला लागू लागले. मी एकटा गावात एकदम अल्लडशाहीसारखं राहत होतो. माझे वडील 3-4 महिन्याचं जॉब करून मला विचारायचे, "रवी, तू काहीतरी करत जा, कुठेतरी काम करत जा." मग मी, चला, आता आपली वेळ अशी आहे की घरी 1 रुपया कोण मला देत नव्हते, माझ्याकडे 1 रुपया पण राहत नव्हते. कधी कधी मित्राला, कधी प्रोग्राम, कधी राजू, मला आठवते, राजू, निर्मल आम्हाला जायचं होतं, माझ्याकडे 1 रुपया पण नव्हता, पण राजू आणि त्याच्या मित्रांनी जीप केली होती, त्या जीपमध्ये मी ॲडजस्ट केलो. राजू म्हणे, "रवी आहे, चला जाऊ, 5 रुपये असले नो प्रॉब्लेम." पिक्चर बघायला जात होतो आम्ही निर्मलला. म्हणजे अशी वेळ असती, त्या वेळेला वेळ आणि कष्ट करायची माझ्याकडे ताकद होती, पण खिशात पैसे नको. मी जेव्हा माझ्या वडिलांना 2 रुपये मागत होतो, तर बाबा म्हणायचे, "2 रुपये तुला कशाला?" मग शाळेतून आमची खो खोमध्ये आम्ही चांगलो होतो तेव्हा, खो खोमध्ये भोकर, नांदेड इथे जात होतो, पण 2-5 रुपये मागितले माझे वडील देतच नव्हते. मग रडून रडून मी आईकडून 1 रुपया मागितले, त्या 1 रुपयालाच सोबत ठेवून घरून डबे यायचे आमच्या किनीहून. आमचे राजू आहेत ना, राजू कॅप्टन होते आमच्या खो खोचे. आणि ते दिवस होते, ते दिवस असं आठवलं की कधी कधी मनाला असं वाटते आपण कुठून काय. माझ्या जीवनाचा प्रवास करता करता मी या गावात निघण्याचे एकच कारण म्हणजे माझ्या वडिलांनी मला एक ताकीद दिली होती. मी अजून माझ्या मित्राशी खूप अटॅचमेंट आहे, नारायण दोडकिनवाड आहे. आमच्या जीवनाचा आखरी रस्ता एक पिक्चर बघायला गेलो होतो, तो जीवनाचा माझा आखरी रस्ता झाला आहे. 1 रुपये तिकीटसाठी आम्ही रात्रभर, आणि तो माझ्या घरी येऊन झोपत होता, म्हणजे आम्ही एका छोट्या बाहेर झोपत होतो. माझ्या वडिलांनी मला खूप रागवलं, आमच्या दोघांना <laughs> खूप म्हणजे दम दिला. नारायण घाबरून तुझ्या त्या घरी गेला, पण मी माझ्या वडिलांचा मार खाऊन माझ्या वडिलांनी मला झाडाला बांधून टाकलं. उमराचं झाड होतं घरी, रात्रभर मी उमराच्या झाडाला रडत रडत माझी मोठी ताई आली, अरे काय झालं रवी, काय झालं? मी पिक्चर बघायला गेलो, पिक्चर बघायला गेला, अभ्यास करत नाही, काही नाही, पैसे कुठून आले? खरंच आहे, त्यावेळेस 50 पैसे, 4 आणे, 1 रुपयाची पण किंमत आज 1 लाखासारखी आहे. मग रात्रभर मी रडत त्या झाडाला जाऊन सकाळी 6 वाजता माझ्या मोठ्या ताईनं मला हातपाय झाडाला बांधलेले काढले. मग मी रडत रडत बाहेर असंच पुन्हा स्विमिंगला जाय. मी घरी राहतच नव्हतो. सकाळी 6 वाजता घरी निघालो, संध्याकाळी 5ला घरीच होतो. मित्रांनो, ते अल्लडपणा सगळ्या पाहिजे पाहिजे, कंपल्सरी सगळ्यांनी शिका, पण ते लहानपण नाही ना, आठवण ठेवा की काहीतरी आपलं करायचं समोर. ठीक आहे, त्यावेळेस जमाना वेगळा होता, आज सगळा जमाना वेगळा आहे. तुमच्याकडे सगळं काही आहे, टेक्नॉलॉजी आहे, मोबाईल आहेत. आमच्याकडे काही नव्हते मोबाईल. पत्र येत असं, पत्र 15 दिवसात एकदा येत होते पत्र. जेव्हा मी 10वी नंतर 11वीमध्ये काम सुरू केलं, मला माझ्याकडे काहीच नव्हतं, फक्त आईचा एक संस्कार होता, रवी कुठे राहा पण चांगलं काम कर आणि आमच्या बदनामी येऊ नको बस. मग मी म्हणत होतो, आई काय करू, कुठं जा. मग माझं पहिलं काम या किनीमध्येच मी डिशवर काम केलं 1.5 महिना. मग 1.5 महिना काम केलं डिश असंच. मग नंतर भोकरला गेलो, वेल्डिंग शॉपमध्ये काम केलं, वेल्डिंग शॉप. जेव्हा वेल्डिंग शॉपमध्ये मला फक्त एक वेळचं जेवण देत होते, आता सांगताना दुःख वाटते, 8 दिवस मी त्या वेल्डिंग शॉपमध्ये काम केलं, पण मला केनीला यायचं होतं त्या. मग तो म्हणे माझ्याकडे पैसे नाही. मग मी खूप रडलो आणि मी 8 दिवस या वेल्डिंग शॉपमध्ये काम केलं. कोर्टासमोर एक आपलं भोकरचे कोर्ट आहे ना, त्या कोर्टासमोर मी काम केलं. ही गोष्ट आहे 1994, 30 वर्ष झाले या गोष्टीला. कारण ते 30 वर्ष मेहनत करून करून मला तारुण्यपणे माहीत नव्हतं, फक्त माझं काम काहीतरी करायची जिद्द, या जिद्दीनंच मी आज मोठा झालो आहे. तर भोकरच्या कोर्टासमोर 5 रुपये नव्हते, मी आलो किनीला रडत, ते काम सोडलं. पुन्हा गावामध्ये अजून फिरत होतो, पुन्हा माझे वडील यायचे, रागवायचे, मग रवी काहीतरी कर, खूपच तुझं म्हणजे मी कोणते शिवजयंती असो, गावामध्ये सोशल कार्यक्रम असो, त्याच्यामध्ये खूप म्हणजे एन्जॉय करत होतो मी.
नंतर असा एक टाईम आला की खिशात पैसे नको आणि स्वप्न तर माझे खूप मोठे होते. मग मी हैदराबाद इकडे जाण्याचा विचार केला. नंतर नंतर मग हैदराबाद जाताना माझे मित्र आणि पाच मित्र की काहीतरी आपण करू. मग मी का पाच मित्रांना मी तयार केले, मी सरळ हैदराबादला गेलो. हैदराबादला छोटं मोठं काम करून, आज कोणतंही काम छोटं नसतं मित्रांनो, तुम्ही जिद्दीने काम करा.